दादाला उद्या जायचं होतं ना, त्याच्यामुळे आम्ही फिरायला आलो. आमच्या शहरापासून जवळच आहे आणि टेकडीवर आलो आहे, कुठे मंदिरात नाही. तर खूप दिवसापासून पाऊस पडत होता ना, त्याच्यामुळे मग आम्हाला जाणं झालंच नव्हतं फिरण्यासाठी. आणि बरेच लोक आलेले होते. आजच पावसाने उघड दिलेली होती, तर भरपूर अशा गाड्या थांबलेल्या होत्या. ठिकठिकाणी लोक असे टेकड्यांवर बसलेले होते आणि इतका जोरात पाऊस सुरू होता ना, पावसामुळे कुठे जाणंच झालं नव्हतं. दादाला आम्ही सांगत होतो आपण कुठेतरी ट्रिप काढूया, पण तो काही ऐकला नव्हता आणि पाऊसही सुरू होता त्याच्यामुळे. आणि दुसऱ्या दिवशी दादाला लगेच जायचं आहे ना, त्याच्यामुळे मग इथे जवळच आम्ही घेऊन आलो दादाला. असंच फिरण्यासाठी, काही तयारी नाही काही नाही, घरात जसे कपडे घातलेले होते तसेच आम्ही आलो आणि जवळच आहे त्याच्यामुळे मग काही वाटलं नाही. आणि बघायला इतकं छान शांत वातावरण होतं ना, काय सांगू तुम्हाला. आम्ही तिघं चौघं आलो होतो, खूप छान निवांत वाटलं. थोडा वेळ तिथे बसलो, फोटो काढले, व्हिडिओ काढले. आणि दीदीच्या पप्पांचं वेगळंच चालू होतं बघा, एका उंच दगडावर उभे होते आणि एकटक समोर निसर्गाकडे शांतपणे बघत राहिले होते. भरपूर दिवस झाले ना आम्ही गावाकडे गेलोच नव्हतो, तर त्यांची अशी सवयच आहे शांत एकटक पाहणं.
हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मस्त मजेत आहात ना? तर मी मालती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर संध्याकाळ झालेली आहे, आता 7:30 वाजले. तर थोडंसं फिरून आलो आम्ही आणि आता दादाची तयारी करायची आहे आणि स्वयंपाकसुद्धा करायचा आहे बघा. तर त्याला खाऊमध्ये चिवडा वगैरे सगळं बनवून घेतलं मी, तो काही व्हिडिओ मी शूट केलेला नव्हता. तर आज काही पाऊस नव्हता त्याच्यामुळे बरं झालं आणि कपडे पण सुकले. काल तर इतका जोरदार पाऊस होता आणि मग आमच्या कॉलनीमध्ये भंडारासुद्धा केला होता आम्ही. गणपती बाप्पा काही बसवलेले नव्हते, पण वेळ नव्हता, म्हणजे नियोजनच नव्हता सगळ्या महिलांचं. पण भंडारा मात्र आम्ही सगळ्या बायकांनी मस्त एन्जॉय केला, मस्त डान्स वगैरे केला. एका आजीबाईचा मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे आणि खूप छान डान्स केला बघा, तुम्ही पाहिला नसेल तर नक्की बघा. म्हणजे आमच्या कॉलनीतल्या ताई आहेत, त्यांच्या सासूबाई आहेत त्या, तर खूप छान डान्स केला होता त्यांनी. आणि आमची चिल्लर पार्टी आहे त्यांचासुद्धा डान्स आहे, पण त्यांनी व्यवस्थित तयारी केली नव्हती म्हणून मी काही शूट केलेला नाही किंवा अपलोड केलेला नव्हता. नेक्स्ट टाईम नक्कीच मी ट्राय करेल. आणि पोरींनी खूप छान डान्स केला होता, पण तयारी नव्हती त्याच्यामुळे काही अपलोड केला नव्हता. पण आम्ही बायकांनी खूप छान डान्स केले होते. तर चला असो, असा गेला होता कालचा दिवस. आणि आता उद्या दादा जाणार आहे, त्याच्यामुळे मग खाऊ आवरायचा आहे, बॅग भरायची आहे आणि चिवडा दाखवते मी तुम्हाला.
इथे चिवडा बनवून घेतला मी आणि इकडे बघा हे फरसाण वगैरे सगळं गावातून आणलेलं आहे रेडीमेड, कारण इथे काही तयार करायचं नव्हतं आम्हाला, त्याच्यामुळे फक्त चिवडा बनवला.
प्रत्येक वेळेस मी घरातच सगळं सामान त्याला बनवून देते, सगळा खाऊ मी बनवून देते, पण ह्यावेळेस कसं पाऊस भरपूर होता ना त्याच्यामुळे मग कंटाळाच केला, फक्त चिवडा तेवढा बनवून दिला. चिवडा व्यवस्थित मिळत नाही बाहेर त्याच्यामुळे, आणि ते बाकीचं खावा आहे ते सगळं गावातून आणलेलं आहे, त्याच्यामुळे मग आता चिवडा भरून देते त्याला. मुलं लहान असो किंवा मोठे, खाऊ देण्याची एका आईला किंवा पालकांना खूप आतुरता असते, तशीच माझीसुद्धा आहे.
चिवडा भरून घेते आणि बाकीचं खाऊ मग भरता येईल. आता स्वयंपाक पण करायचा आहे मला, तर नरम होईल ना, मस्त कुरकुरीत झालेला आहे चिवडा. तर आता भरून घेते म्हणजे व्यवस्थित राहील तो. पिशव्या पण आणल्या नाही त्याने, यावेळेस मला घरच्या सगळ्या पिशव्या तयार कराव्या लागतील, म्हणजे शोधाव्या लागतील. तर असो, मुलं होतं, मुलांचं असतं तसं. तर आता पॅक करून घेते.
2-3 दिवसासाठीच आला होता, पण त्याला आम्ही 8 दिवस थांबवून घेतलं. तर आता सगळं मी भरून देते, काहीच ठेवणार नाही आहे, कारण तिथे ना जेवण आवडलं नाही की मुलांना मग खाऊवरच ते राहत असतात, खाऊ खाऊन मग झोपून घेतात.
अजून एवढा आहे तर तो कशात भरावा
बाहेर राहणं खूप कठीण आहे बघा, पण असो आता बाहेर म्हणजे शिक्षणासाठी तर जावंच लागेल मुलांना, त्याच्यामुळे पाठवलेलं आहे त्याला.
पिशव्या शेव आणलेली होती बघा, ही बारीक शेव त्याला खूप आवडते, त्याच्यामुळे मग म्हटलं चला चिवड्यामध्ये काही मिक्स केलेली नाहीये, अशीच खायला देणार आहोत आम्ही.
आणि आता बऱ्यापैकी मी खाऊ भरून घेतलेला आहे, एका पिशवीमध्ये काही मावलं नव्हतं, तर आता 2-3 पिशव्या लागतील छोटे छोट्या. मी आता 2 वेगळ्या पिशव्या पॅक करते आणि मग पॅक करून ठेवेल, नाहीतर मग नरम पडेल, कारण वातावरण अजून थोडं गारच आहे.
भाऊ सगळा चिवडा भरून देऊ का तुला? हा?
आज जरी पाऊस आला नव्हता तरी पण वातावरण थोडं गार होतं ना, त्याच्यामुळे मग हे जे पॅक केलेलं आहे ते मी काही खोललेलं नव्हतं, जसंच तसं ठेवलं. आणि त्या दुकानात आम्ही कायम आणतो, म्हणजे फ्रेश मिळतं तिथे, सतत त्यांचं खाऊ फरसाण सगळं बनवतात ते, त्याच्यामुळे मग ते आमचं ठराविकच दुकान आहे, तिथून आम्ही डोळे झाकून घेऊन येतो खाऊ. आणि चिवडा फक्त बनवून दिलेला आहे मी, तो मी सकाळीच केला होता, आता थोडं गार झाला त्याच्यामुळे भरून ठेवते आणि मग बॅगेत नंतर पॅक करेल सगळ्यात शेवटी. मग कसं काम आवरलं की मग आठवण असते काय काय द्यायचं आहे ते, आणि मध्येच काम सोडून आवरत बसणं मग त्याचंही अपूर्ण राहतं काही आवरायचं, त्याच्यामुळे मग आता मी साईडला ठेवून देईल. किचन ओट्यावर पण भरपूर पसारा होता खाऊचा, म्हणून मग आता मला स्वयंपाक करायचा आहे, त्याच्यासाठी मग इथे पायऱ्यांवर ठेवते मी आणि स्वयंपाकाला लागावं लागेल, बराच उशीर झालेला आहे. तर आता मी तुम्हाला बिर्याणीचीच रेसिपी सांगणार आहे बघा. तर दीदीच्या पप्पांनी गावरान चिकन आणलेली होती, दही पण आणून घेतली. बॉयलर चिकन खात नाही आम्ही जास्त, म्हणजे खातच नाही, खूप त्याचा त्रास होतो आणि खायची पण नाही, कारण ती खूप म्हणजे कमी वेळात वाढवलेली असते, त्याला खूप इंजेक्शन दिलेले असतात त्याच्यामुळे. आणि ही गावरानी चिकन आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला जेवढी चिकन आहे तेवढ्या प्रमाणात दही टाकायचे आहे. ही पाव किलो दही होती, त्याची अर्धी मी टाकलेली आहे बघा. तर ती पूर्ण थोडा वेळ मिक्स करून घेईल आणि तशीच झाकून ठेवेल, तोपर्यंत दुसरे मसाले आहेत ते मी काढून घेते. दादा जिथे राहतो तिथे नॉनव्हेज मिळत नाही, त्यांना मिळत पण असेल तर ते चांगलं मिळत नाही, त्याच्यामुळे म्हटलं एक दिवस का होईना तुला बिर्याणी तरी खाऊ घालतो. तर इथे मी आता थोडा वेळ ठेवून दिली होती, तोपर्यंत मी अद्रक लसूणची पेस्ट करून घेतली होती आणि कोथिंबीरसुद्धा बारीक करून घेतली होती, तर तेच आता घालते मी. आणि सुहाना चिकन बिर्याणी मसाला मी आता घालते त्याच्यामध्ये. तर एवढा मसाला पूर्ण टाकणार आहे बघा. बिर्याणी मसाला भरपूर वापरायचा, तेव्हाच बिर्याणी ही छान होते. दुसरे मसाले जास्त घालायचे नाही. जर तुम्हाला तिखट हवं असेल तर मग घरचा तिखट घालायचा लाल, आणि कमी हवं असेल तर मग तुम्ही मिरचीही घालू शकता किंवा फक्त बिर्याणी मसालाही घालू शकता. तर ज्याच्या त्याच्या आवडीनुसार तुम्ही तिखट वापरू शकता. तर इथे मी सगळा मसाला घातलेला आहे, बिर्याणी मसाला आहे तो. तर त्याच्यामध्ये तेजपानसुद्धा आहे. तर बाकीचे खडे मसाले काही मी वापरलेले नव्हते, मुलांना ना खाण्यात मग दातात येतात, त्याच्यामुळे मग तिखट पण जास्त लागतं, म्हणून मग मी खडे मसाले घातलेले नव्हते याच्यामध्ये. तर असंही भातामध्ये खडे मसाले घालतो, पण मी भातामध्ये सुद्धा घातलेलं नव्हतं. आता वरून घालते कोथिंबीर आणि त्याच्यानंतर मग सगळं मिक्स करणार आहे मी. कोथिंबीर आधीच घालायची, याला काही एवढा वेळ लागत नाही बिर्याणीसाठी. बिर्याणीची रेसिपी एकदम सोपी आहे आणि बनवायलाही वेळ लागत नाही. आणि आता सगळा मसाला घातला आणि त्याच्यानंतर मग आपल्याला जेवढे आवडत असतील तेवढे मसाले आपण ॲड करू शकतो घरातले. आधी मी धना पावडर घातलेली आहे बघा, ही पूर्ण धना पावडर आहे, त्याच्यामध्ये दुसरा मसाला काहीच ॲड नाही आहे, फक्त धना पावडर आहे. थोडीशी घातली मी चवीनुसार आणि आता घरचं तिखट घालते. तर ते सुद्धा तिखट किती आहे हे प्रमाण बघायचं. तर हे तिखट खूप जास्त आहे बरं का, तिखट खूप आहे, त्याच्यामुळे मी एकदम नॉर्मल घातलेलं आहे, मुलांना जास्त तिखट नको व्हायला त्याच्यासाठी. चवीपुरतं मीठ घातलं, त्याच्यानंतर हळद घातली, हळद शेवटी घातलेली आहे. चला सगळे मसाले टाकून घेतलेला आहे, आता सगळं मिक्स करून घेते. तर मसाले आणि दही एकत्र घालायचं नाही, नाहीतर मग खूप पाणी सुटतं आधीच आणि त्याच्यानंतर मग मिक्स होत नाही. तर सर्वात आधी मी दही घातलेलं होतं, ते 5-10 मिनटं तसंच ठेवलेलं होतं, बाकीची तयारी करून घेतली होती आणि त्याच्यानंतर मग मी मसाले घातले होते. तर इथे मला थोडासा पिवळा कलर कमी वाटत होता, त्याच्यामुळे मी हळद थोडीशी अजून घातलेली आहे. आता सगळ्यात शेवटी मी घालणार आहे तेल. तेल सगळ्यात शेवटी घालायचं, तेलामुळे ना मग मसाले जे आहेत ते व्यवस्थित मिक्स होत नाही आधी घातलं तर, आणि नंतर घातलं तर छान असं मिक्स होतं. बघा तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकतात. आपल्याला जेवढं तेल पाहिजे तेवढं आत्ता टाकून घ्यायचं, नंतर टाकायचं नाही. तर चला आता तेल वगैरे सगळं टाकून घेतलं. आता थोडा वेळ तशीच ठेवून देते. चला चिकनची पूर्वतयारी सगळी झालेली आहे. आता याच्यामध्ये काहीच टाकायची गरज नाही, डायरेक्ट वाफायला ठेवू शकतो आपण. तर आता इथे मी दावत बासमती राईस घेतलेला आहे बिर्याणीसाठी. तर हाच पॅकिंगचा पुडा मी वापरत असते बिर्याणीसाठी, याची छान होते बिर्याणी. तर आता मी आमचे जेवढे मेंबर आहेत तेवढं वाटीचं माप घेऊन तांदूळ काढून घेते. तर तुम्हाला हवं असेल तर चिकनचं प्रमाण घेऊनही तुम्ही तांदूळ ॲड करू शकता. जेवढी चिकन आहे तेवढं तांदूळ असं, म्हणजे 1 किलो चिकन आहे तर मग अर्धा किलो तांदूळ असं होतं माप त्याचं. तर तांदूळ कसं शिजून थोडंसं जास्त होतो त्याच्यामुळे. तर मी इथे आता आम्हाला जेवढी बिर्याणी बनवायची आहे तेवढं माप घेऊन मी तांदूळ काढून घेतलेला आहे आणि इकडे चिकनसुद्धा वाफायला ठेवून दिलेले आहे. तर थोडा वेळ लागेल, गावरानी चिकन आहे ना त्याच्यामुळे. तर इथे मी मोठ्या साईजमध्ये 4 कांदे घेतलेले आहेत. तर ते कट करून लोखंडी तव्यामध्येच फ्राय करून घेणार आहे. असं तर बिर्याणीमध्ये कांदे तेलामध्येच फ्राय करायचे असतात, पण मी नाही करत, कारण भरपूर असं तेल असतं कांद्यामध्ये आणि तेल त्याचं कोरडं होत नाही. त्याच्यामुळे मग मी लोखंडी तव्यावरच थोडंसं तेल घालून लालसर होईपर्यंत परतून घेते. आणि इकडे आपली चिकनसुद्धा फ्राय झालेली आहे. आता मोठ्या साईजमध्ये कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये जेवढे तांदूळ आहेत त्याच्या 4 म्हणजे डबल पटीने पाणी घातलेलं आहे मी. म्हणजे 4 वाटी जर तांदूळ असेल तर 8 वाटी पाणी घालायचं, कारण आपल्याला पाणी काढून टाकायचं असतं बघा. तर चिकन छान झाली आणि आता कांदेसुद्धा फ्राय झालेले आहेत बघा, लालसर झालेले आहेत. तर छान लालसर होईपर्यंत परतून घेतलेले आहेत बघा. तर चला आता तयार होईल आपली बिर्याणी. एवढं सगळं झालं की मग होते. तर आता पाण्याला उकळी आली की मगच तांदूळ घालायचे असतात. तर पाण्यामध्ये मी फक्त एक लिंबू पिळून टाकलेला आहे, त्याच्यामध्ये खडे मसालेसुद्धा टाकतात पण मी नाही टाकत.
पुढं पुढं करा, एका टायमात
तर आता इथे मी तांदूळ स्वच्छ धुवून घेते आणि पाण्याला उकळी आली की लगेच टाकणार आहे मी. तर इथे बघू आता पाण्याला उकळी आलेली आहे बघा. तर आता मी तांदूळ घालून देते त्याच्यामध्ये. पाण्यामध्येच आधी मी मीठ घालत नाही, नंतर घालेल तांदूळ टाकल्यावर. तर बघा चवीपुरतं मी मीठ घातलेलं आहे. जास्त पाणी असतं त्याच्यामुळे पाणी काढून टाकावं लागतं आपल्याला, त्याच्यामुळे ना थोडंसं जास्त मीठ घातलं तरी चालेल. तर आता बघू इथे आपलं तांदूळ शिजून झालेलं आहे. थोडासा 10% तांदूळ कच्चा ठेवायचा, म्हणजे आपण जेव्हा लेअर लावतो तेव्हा मग तांदूळ शिजला जातो, त्याच्यामुळे थोडासा कोरडा राहू द्यायचा, म्हणजे कच्चा राहू द्यायचा. तर त्याच कढईमध्ये मी आता लेअर लावून घेणार आहे बघा. तर ही नॉनस्टिकची कढई आहे, जाडसर असं भांडं घ्यायचं लेअर लावताना, नाहीतर मग बिर्याणी जळते. तर इथे मी सर्वात आधी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि त्याच्यानंतर मग थोडीशी चिकन घातली आणि वरून आता राईस घालते बघा. तुम्हाला 2 थर लावायचे असतील तर 2च लावू शकता, मी इथे 3 थर लावणार आहे बघा. मुलांना थोडंसं मिक्स भाजी पाहिजे, जास्त कोरडं नाही आवडत त्यांना, त्याच्यामुळे मग मी थोडं थोडं पातळ पातळ करून असं लेअर लावणार आहे. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे बघा, एकदा नक्की ट्राय करा आणि ट्राय करणार तेव्हा मला नक्की कमेंट करून सांगा. तर आता बघा पहिला लेअर झालेला आहे आणि त्याच्यानंतर मग दुसरा लेअर लावते बघा. तर गावरानी चिकन आहे त्याच्यामुळे थोडंसं चिकन तुम्हाला कमी दिसत असेल, नाहीतर मग बॉयलर चिकन भरपूर असतं, पण आम्ही खात नाही बॉयलर चिकन. तर चला आता असं करून एक एक लेअर लावून घेते मी. आणि दीदीच्या पप्पांना छान बिर्याणी येते बरं का, ही रेसिपी त्यांचीच आहे, मला काही एवढी खास येत नाही, तेच मला सांगत असतात आणि तशी मी करत जाते. तर ही स्पेशल त्यांचीच रेसिपी आहे, त्यांना भाज्या वगैरे खूप छान बनवता येतात. तर आता चला मी आता लेअर करून घेते. सगळ्यांना खूप भूक लागली होती दिवसभर, म्हणजे आम्ही तिकडे फिरायला गेलो आणि त्याच्यानंतर बिर्याणी बिर्याणी करत होते. तर चला आता बिर्याणीची मग पार्टी होणार मस्त. तर आता शेवटचा लेअर लावून घेतलेला आहे मी. आता याच्यावरून जेवढी उरलेली चिकन आहे तेवढी सगळी मी याच्यामध्ये टाकून घेते कढईमधली. आणि आता शेवटचा लेअर मी पूर्ण पसरून देते. तर 2च लेअर चांगले असतात, पण मुलांना कसं थोडंसं मिक्स भात हवा असतो त्याच्यामुळे. तर असं पसरून घेते आणि त्याच्यानंतर मग शेवटचा जो राईस उरलेला आहे तो याच्यावरून टाकून देईल. तर चला आता लावून घेते मी. जेवण वगैरे आवरून सगळं मला दादाचं आवरून द्यायचं आहे, त्याची बॅग पॅक करून द्यायची आहे, खाऊ आवरायचा आहे, त्याच्यामुळे मला पटापट आवरावं लागेल. प्रत्येक वेळेस दादा आला की अशीच धावपळ उडते माझी, कारण की त्याची सकाळची बस असते पहाटे 6:30 वाजेला इथून लागते, तर संध्याकाळी पोचतो तो. त्याच्यामुळे ना त्याला म्हणजे काय नवीन नवीन खाऊ घालू असं असतं माझं. तर चला आज त्याला बिर्याणी खाऊ घालायची आहे म्हणून बिर्याणीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली. तर आता सगळे लेअर लावून घेतले आणि वरून टाकणार आहे फ्राय केलेले कांदे. तर वरून तुम्ही कोथिंबीरसुद्धा टाकू शकता. तर कोथिंबीर संपली होती म्हणून मग एक मिरची कट केली आणि ठेवलेली आहे बघा, छान दिसते. आणि वरून टाकलेली आहे तुपाची धार. तर तूपशिवाय तर बिर्याणी बनतच नाही. तर तयार झालेली आहे बघा माझी बिर्याणी. आणि 5 मिनटं फक्त झाकण वरून ठेवलेलं आहे. तर चला बिर्याणी तयार झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी जेवण केलं, सगळे भांडे वगैरे आवरून घेतलं होतं रात्रीच मी. आणि दादाची बॅग पॅक करायला घेतलेली होती बघा.
तर खूप उशीर झाला होता झोपायला, सकाळी लवकर उठावं लागलं, त्याला डबा पण बनवून द्यायचा होता, तर लवकर उठले आणि आता चाललो आहे आम्ही सकाळी सकाळी त्याला बसस्टँडवर सोडायला. तर किती शांतता आहे बघा, एखादं दार किंवा एखादं दुकानसुद्धा उघडं दिसत नाही आणि खूप छान लालसर असं आभाळ आलेलं आहे बघा सकाळी, तर खूप छान वाटतं. आणि आमच्या इथे ना नदीला पूर आलेला आहे, तर भरपूर नदीला पाणी आहे बघा. एवढ्या पावसाळ्यात कोरडीच होती आणि आत्ता पूर आलेला आहे. दादाला बसस्टँडला सोडलं आणि आम्ही निघालो रिटर्न. तर चला माझा व्हिडिओ इथेच संपवते, भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, बाय.